श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कार्तिक महिन्यामध्ये येणारी अमावस्या आहे, तर ही नोव्हेंबर महिन्यातली अमावस्या आहे. 19 तारखेला मी कॅलेंडर घेतलेला आहे. 19 तारखेला सुरुवात होणार आहे आणि 19 तारखेला सकाळी 9:53 अमावस्याला सुरुवात होणार आहे आणि 20 तारखेला दुपारी 12:16 ही अमावस्याचा कालावधी आहे. अमावस्या जो आहे तर अमावस्या प्रत्येक महिन्याला येत असते. अमावस्याचा हा दिवस आहे तर हा खास दिवस असतो माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. दिवाळीचा दिवससुद्धा अमावस्याचा असतो, लक्ष्मीपूजनाचा. अमावस्याच्या दिवशीच लक्ष्मीपूजन आपण करतो. आणि अमावस्या प्रत्येक महिन्याला का येते? तर अमावस्या प्रत्येक महिन्याला अमावस्या येते. आपले जे पूर्वज जे आहेत त्यांच्या काही ना काहीतरी अतृप्त असतील, ते तृप्त होण्यासाठी आपल्याला एक संधी प्रत्येक महिन्याला भगवंत देतात की आपले जे पूर्वज जे आहेत आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचा भयानक त्रास होत असेल. आता त्रास काय असतो पूर्वजांचा, म्हणजे पितृदोष एखाद्या व्यक्तीच्या मागे असेल तर पितृदोषाचे जे भयानक त्रास कोणते असतात? आपल्या घरामध्ये मूल न होणं, संतान प्राप्ती नाही होणं, आपल्याला मूल झालं तर ते वाचत नाही, आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होणं, पैसा न टिकणं, कितीही प्रगती केली तर त्या प्रगतीमध्ये वाढ न होता म्हणजे लोकाचं कर्ज उचलून बाहेर जाणं, आल्याला पैसा न टिकणं, घरामध्ये कलह, रोज भांडणं, कोणी कुणालाही प्रेमाने आदराने न बोलणं आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येणं. कोणतंही काम आपलं होतं आणि होता होता शेवटच्या एका छोट्या गोष्टीवरून ते काम राहून जातं, म्हणजे याला म्हणतात की पितृदोष. पितृदोषाचे कारण अजून भरपूर आहेत, हे आपल्याला दररोज भोगावं लागतात. रात्री शांततेनं झोप न येणं, अनेक डोक्यामध्ये विचार येणं, चिंता सहन करणं आणि विनाकारण आपल्याला कोणी ना कोणीतरी छळणं, त्रास देणं, आपली चुकी नसताना दुसऱ्यांचा त्रास आपल्याला सहन करणं, हे पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद न होता त्यांचे कोणत्या ना कोणत्यांनी अतृप्त झालेले जे त्यांचे अतृप्ताचे अतृप्त होतात त्यांचे भोग आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आता 19 तारखेला अमावस्या सुरू होते आणि 20 तारखेला दुपारी 12:16 मिनिटापर्यंत, 12:15 वाजेपर्यंत ही अमावस्या आहे. पण 20 तारखेलाच अमावस्या साजरी होणार आहे, तर तुम्ही 19 तारखेला दुपारी पण करू शकतात. आता अमावस्या आहे तर अमावस्याच्या दिवशी आपल्या एवढ्या समस्या आपल्याला होत असतील, आपण कोणत्या ना कोणत्या तरी ह्याच्यामध्ये जर म्हणजे संकटामध्ये असेल तर अवश्य मी 4 ते 5 उपाय सांगणार आहेत. श्रद्धेनं मनापासून तुम्ही करू शकतात. कार्तिक महिन्यातली अमावस्या आहे आणि कार्तिक महिन्याची सांगतासुद्धा म्हणजे सांगताच म्हणता येणार. तर ह्या अमावस्याला जो कोणी हे उपाय करेल तर तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असू द्या तुम्ही बाहेर पडाल त्याच्यातून. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ जास्त मोठा नाही बनवणार, शॉर्टकटमध्येच माहिती सांगणार आहे, तुम्ही समजून घ्या, कारण अमावस्याबद्दल बऱ्याच वेळा मी माहिती सांगितलेली आहे. अमावस्याच्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला सकाळी शक्यतो गंगेला जाऊन स्नान करायचं असतं. हे शक्य होत नाही आता या धावपळीच्या जीवनामध्ये, म्हणून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगाजल टाका, स्वतःला पवित्र करा, गंगाजल टाका, थोडी हळद टाका आणि गोमित्र टाका, मग आपण स्नान करा. त्याच्यानंतर सूर्याला न विसरता अर्घ्य द्या. काळे तीळ टाका किंवा पांढरे तीळ टाका, एक लाल फूल टाका, चंदन टाका, सूर्याला अर्घ्य द्या, अर्घ्य द्या आणि सर्व समस्यापासून आपलं रक्षण व्हावं त्याच्यासाठी माझ्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळो, त्यांना गती मिळू दे, ते अतृप्त असतील तर पुढच्या जीवनामध्ये त्यांची गती, पुढच्या प्रवासामध्ये गती मिळू दे अशी प्रार्थना सूर्याला करा. त्याच्यानंतर आपली दररोजची देवपूजा करून घ्या. देवपूजा झाल्यानंतर आपल्या पूर्वजांसाठी दही आणि अळणी भात आपल्या टेरेसवर, आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपल्या एखाद्या खिडकीमध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने एक आपल्याला दही आणि भात एकत्र एका केळीच्या पानावर किंवा कुठल्या पण एखाद्या पानावर एका प्लेटीमध्ये पूर्वजांचं आव्हान करा, त्यांचं स्मरण करा, त्यांच्या नावानं अवश्य दही आणि भाताचा नैवेद्य खिडकीमध्ये अवश्य ठेवा. यांनी ते तृप्त होऊन जातील आणि त्यांना क्षमा मागा. काही चुकलं असेल, तुमच्या ज्या काही तुमच्या अधुऱ्या अतृप्त काही इच्छा राहिल्या असतील, अतृप्त असतील तुम्ही, तर आम्हाला क्षमा करा, आम्हाला भरभराटून आशीर्वाद द्या. आम्ही तुमचं स्मरण करतो, आमच्या मनामध्ये आहेत तुमच्या ज्या काही इच्छा राहिलेल्या असतील त्या आम्ही देव भगवंताला प्रार्थना करतो, तुम्हाला पुढच्या प्रवासामध्ये गती मिळू दे अशी प्रार्थना करतो. तुम्ही तृप्त होऊन जा आणि खुश होऊन जा अशी प्रार्थना करा आणि माफी मागा. दही आणि भाताचा नैवेद्य खिडकीमध्ये किंवा टेरेसवर ठेवा. दुसरा उपाय हा आहे, घरामध्ये एवढ्या समस्या होत असतील, एक नारळ घ्या, नारळावर कापूर ठेवा. कापूर 7 वड्या, एक वडी संपत आली की दुसरी वडी जाळून आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर होम दर अमावस्याला केला ना तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल, नकारात्मक असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर ह्या सर्व समस्यापासून आपलं रक्षण होतं, म्हणून कापूर होम करायचा. तर तिसरी गोष्ट, आपल्या घराचा, दुकानाचा, व्यवसायाचा, उद्योगाचा जे काही आपल्या उद्योगामध्ये म्हणजे व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर एक नारळ घ्या, आपल्या घरावरून 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्या घराचा नारळ उतारा करा. आपला एखादा बिझनेस असेल, दुकान, ऑफिस असेल तर ऑफिसचा सुद्धा 7 वेळा नारळ उतारा करा. आणि ते नारळ आहे तर 3 रस्ते असतील. आता हा सरळ रस्ता जातो आणि हाच रस्ता आहे, ते या रस्त्याला जॉईंट 3 रस्ते, एक इकडं जातो, एक इकडं जातो आणि हा इथं जातो आणि समोर रस्ता थांबतो. या त्रिकोणी रस्त्यावर ते नारळ ठेवा किंवा तसा रस्ता नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा एखाद्या लांब झाडाच्या खाली बुडाशी नेऊन ठेवू शकता. आता 3 उपाय झाले. चौथा उपाय हा आहे की अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या नवऱ्याच्या कामामध्ये जर प्रगती होत नसेल, कोणत्याही वारंवार कामामध्ये आपल्या नवऱ्याला वारंवार अडथळे येत असतील, वारंवार काही ना काहीतरी समस्या उद्भवत असतील, कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल, आपल्या नवऱ्याने किती कष्ट केला, पैसा घरामध्ये आला तर तो टिकत नसेल, तर 7 धान्य घ्या. 7 धान्य अशा मुठीमध्ये घ्या. आता एका ताटामध्ये 7 धान्य म्हणजे काय, तुम्ही गहू घेऊ शकता, ज्वारी घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, चणे घेऊ शकता, परत मुगं घेऊ शकता, मटकी घेऊ शकता. असे 7 धान्य एकत्र करा, एका प्लेटीमध्ये घ्या, एका आसनावर आपल्या नवऱ्याला बसवा आणि अशा मुठीमध्ये धान्य घ्या. समोरून 7 वेळा श्री स्वामी समर्थ, पाठीमागून 7 वेळा श्री स्वामी समर्थ, या दोन्ही या साईडनी या साईडनी 7 वेळा 7 धान्य उतरा आणि लांब जाऊन एखाद्या त्रिकोणी रस्त्यावर टाका किंवा ते धान्य एखाद्या झाडाखाली लांब नेऊन ठेवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये वाहून टाका. त्यांनी कोणत्याही प्रकारची नकारात्मक किंवा कोणाची नजर लागली असेल त्यांच्या कामाला, त्यांच्या आरोग्याला, कोणत्याही कामामध्ये अडचण येत असेल तर हे 7 धान्य अवश्य आपल्या पतीवरून उतरून ओवाळून फेकून द्या. आता अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या आता हे 4 उपाय सांगितले, प्रत्येक आईनं थोडे तांदूळ घ्यायचे, आपल्या मुलावरून उतरायचे आणि आपल्या घराच्या बाजूला टाकून द्यायचे. आपल्या मुलांचं, आपल्या पतीचं प्रत्येक अमावस्याला प्रत्येक महिलांनी औक्षण करावं, त्यांना ववाळावं आणि कोणाची नजर लागली असेल तर ती नजर उतरून टाकावी. प्रत्येक अमावस्याला आईनं आपल्या मुलासाठी हे करावं. आता पुढचा उपाय हा आहे की अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक निंबू घ्यायचं, 11 मिरच्या घ्यायचा, एक कोळसा घ्यायचा आणि धाग्यामध्ये ववाळायचा, ते स्वच्छ धुवायचा आणि अमावस्याच्या दिवशी ते आपल्या घरामध्ये गाडी असेल, आपलं घर असेल, ऑफिस असेल, व्यवसाय उद्योग काय असेल, 11 मिरच्या, एक कोळसा आणि निंबू घ्यायचं, एक फूल व्हायचं, मंदिरामध्ये जायचं आणि मारुतीच्या चरणावर ठेवायचं आणि ते चरणावर लावून आपल्या मुख्य दरवाजाला अडकवायचं, आपल्या गाडीला बांधू शकता, आपल्या ऑफिसला लावू शकता, बांधू शकता. हा उपायसुद्धा, हा उपाय करायच्या पहिले तुम्ही त्याच्याबरोबर सेवा काळ भैरवा अष्टकसुद्धा 11 वेळा बोलू शकता आणि मग ते आपल्या मिरच्या आणि निंबू आपल्या दरवाजाला नजर लागली असेल आपल्या घराला तर त्याच्यासाठी दर शनिवार, मंगळवार आणि अमावस्याला हे बांधू शकता. तर अमावस्याच्या दिवशी जो कोणी हे उपाय करतील त्याच्या जीवनातल्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या दूर होतील. तर ही सेवा अवश्य करा, हे उपाय अवश्य करा. आवडले असतील तर शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या महिन्यामध्ये. श्री स्वामी समर्थ.